संभाव्य अडचणी काय काय येऊ शकतात? सगळ्यात मोठी अडचण, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? जसं ते इंद्राला त्याचं आसन सोडताना जेवढं दुःख होत नाही तेवढं या लोकांना चहा सोडायचा प्रॉब्लेम येतो. पण तुम्हाला माझाच अनुभव सांगतो. मी एम डी करत असताना दिवसाला कमीत कमी वीस कप चहा प्यायचो साखरेचा. आज मला सकाळी उठल्यानंतर दुपारी साडेबारा एक वाजेपर्यंत मला चहाची आठवणसुद्धा होत नाही. तुम्ही फक्त सात दिवस बिन साखरेचा चहा प्या रोज, तुम्हाला आठव्या दिवशी साखरेचा चहा आवडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. त्यामुळे हा प्रश्न जो आहे हा फक्त मानसिक लक्षात ठेवा, it is a mental block. सात दिवस द्या, आपोआप जाईल. चक्कर येईल का? काही लोक लक्षात घ्या, सत्तर किलो वजनाच्या माणसामध्ये कमीत कमी तेरा किलो चरबी आहे. या तेरा किलो चरबीतून एक लाख वीस हजार कॅलरीज मिळतात, ज्याच्यामध्ये तुम्ही काही नाही खाल्लं, फक्त पाणी पिलं तरी साठ दिवस मरणार नाही, हे मी लिहून देतो. साठ दिवस मरणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे चक्कर फिक्कर काही येत नाही, सगळं मानसिक आहे. पाणी प्या भरपूर, काही प्रॉब्लेम नाही. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात, मध्ये मध्ये येतो पोस्ट, ब्रेकफास्ट लाईक ए किंग वगैरे म्हणतात ना, आहे ती म्हण. लोक म्हणतात आपल्याकडे तर असं सांगितलेलं आहे. म्हटलं आपल्याकडे कुठे इंग्रजी म्हण आहे, breakfast is like a king ही म्हण आपली थोडीच आहे, राणीची म्हण आहे ती. या डाएट प्लॅनमध्ये आम्ही तुम्हाला काहीही बंद करायला सांगत नाही. आम्ही तुम्हाला नॅचरल गोष्ट सांगतोय की जेव्हा तुम्हाला भूक लागते त्यावेळेला खा. त्याला ब्रेकफास्ट म्हणा, लंच म्हणा, डिनर म्हणा, ब्रंच म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. तुम्हाला नऊला भूक लागते ना, नऊला जेवून घ्या. म्हणजे ब्रेकफास्ट स्किप करायला आम्ही सांगत नाही आहे. भूक लागली की खा असं आम्ही सांगतोय, जे नॅचरल आहे. तुम्ही भूक नसताना खाल्लं तर तुमचे ज्यूस सिक्रेट होणार नाही, गॅस्ट्रिक ज्यूस, तुम्हाला इनडायजेशन होणार. मला कधीच सकाळी भूक लागली नाही, मला बळजबरी खाऊ घातलं तर मला इनडायजेशन होणार. आणि ज्याला सकाळी भूक लागते त्याला खाऊ नाही दिलं त्याला ॲसिडिटी होणार. हे लक्षात घ्या, काही स्किप करायचं नाही आहे. भूक लागण्याच्या वेळेला आपले जेवण घ्यायचं, लक्षात ठेवा. दोनदा भूक लागते, दोनदा खायचं. स्नायू झडतील का? मी सांगितलं प्रोटीनला कधी हातच लागत नाही. उपासमार झाली आठवडाभर जास्त तरच प्रोटीनचा हात लागेल, तेवढं काही तुमचं होत नाही कधी. ॲसिडिटी होईल का? ॲसिडिटीचं अगदी साधं सोपं, आमच्या सक्सेस स्टोरीपैकी निम्म्या सक्सेस स्टोरी या ॲसिडिटी गेली अशा आहेत. बरं, फक्त मी एक इंटेरियम तुम्हाला सांगतो की एक दहा मिनटं अजून लागण्याची शक्यता आहे. थोडं व्याख्यानामध्ये अजून दहा मिनटं आपल्याला जास्त बसायला लागण्याची शक्यता आहे. ॲसिडिटी होईल का?
जेव्हा तुम्ही खाता तर ॲसिडचं पण तसंच आहे, इन्शुलिनसारखं. पहिलं सिक्रेशन एक मिलीलिटर किंवा काय असेल तुमचं येणार आहे शरीरातलं. मग ते एक मिलीलिटर तुम्ही जर दोन बिस्किट खाल्ले तर त्यातलं अर्धा एम ए मिलीलिटर वापरलं गेलं आणि अर्धा मिलीलिटर उरून राहिलं, ते तुम्हाला ॲसिडिटी करतं. कारण शरीराला ॲसिड प्रोडक्शनचं ॲडजस्टमेंट करायला वेळच मिळत नाही. तुम्ही जर व्यवस्थित जेवून घेतलं तर काय होतं, शरीराला कळतं की तीन पोळ्या खाल्ल्यात, मग आता अजून चार एम एल ॲसिड तयार करू, काम संपवून टाकू. त्यामुळे या डाएट प्लॅननी तुमची ॲसिडिटी जाते हे लक्षात ठेवा. ज्या कोणाला ॲसिडिटी आहे त्यांची ॲसिडिटी जाणार. फक्त काय करायचं, कडक भूक लागणार त्या दोन वेळा जेवायचं, हे महत्त्वाचं. नऊला भूक लागली ना अकरापर्यंत घरचं कामं करत राहिले, मुलांचे डबे, ह्याचे डबे, मग डोकं दुखायला लागलं, असं होणार. कोणाचाही विचार करू नका, तुमचं तुम्ही, कारण तुम्ही टिकलात तर सगळं टिकणार आहे पुढे. भुकेच्या वेळेला जेवून घ्या, फार महत्त्वाचं आहे. चालायला वेळ नाही. आमचे सॉफ्टवेअरचे लोक आज मला विचारतात चालायला वेळ नाही, म्हटलं ठीक आहे, मग नंतर हॉस्पिटलमध्ये वेळ काढा. वेळ नाही असं जगात तुमच्या आयुष्यातला वेळ मर्यादित आहे. वर्तमानातून घ्या, नाही तर भूतकाळात भविष्यकाळातून घ्या, लक्षात घ्या. आज चालला नाहीत, I C यूमध्ये सात दिवस ॲडमिट होऊन तो वेळ कॉम्पेन्सेट करावा लागेल. असं कोणीच नाही की ज्याला एवढा वेळ नाही. वेळ काढा, कधीही चाला, काही प्रॉब्लेम नाही. किंवा वेळ तुम्हाला जो लागतो तेवढा तुम्ही घ्या. गोळ्या घ्यायच्या असतात काही लोक, आम्हाला तर ते हायपोथायरॉइड आजकाल त्याचं एक मोठं एपिडेमिक आहे. चाळीशीच्या पुढची बाई म्हटली की हा निम्म्या लोकांना हायपोथायरॉइड आहे, काही प्रॉब्लेम नाही, हायपोथायरॉइडची गोळी घ्या, डाएट प्लॅन करा, काही होत नाही, तुमचंही वजन कमी होणार. ब्लड प्रेशरच्या गोळ्या आहेत, त्याने आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की ते दोन बिस्किटाबरोबर खा, असं कुठलाही डॉक्टर सांगत नाही. तुम्ही त्यांना विचारता, त्यांनी गोळ्या लिहून दिल्या की सर हे चहाबरोबर घेतलं चालेल का, ते म्हणतात घ्या. तुम्ही त्यांना जर असा प्रश्न विचारला की डॉक्टर ह्या गोळ्या घेण्यासाठी काही खाण्याची आवश्यकता आहे का, तर नव्वद टक्के औषधांना असं काही खाण्याची आवश्यकता नसते, त्याच्यामुळे तुम्ही ते घेऊ शकता. बऱ्याचशा गोळ्या दिवसातून दोनदाच असतात, त्या दोन जेवणामध्ये घ्या पंचावन्न मिनिटात, काही अडचण नाही, त्यामुळे तो पण काही प्रश्न नाही. फळे कधी खाऊ, दूध कधी पिऊ, असा एक प्रश्न असतो. तर जेवणाची सुरुवात फळांनी करा पंचावन्न मिनिटात, आधी फळं खा, आणि तुम्हाला दूध प्यायचं तर तुम्ही दूध शेवटी प्या पंचावन्न मिनिटात. तुम्हाला फळांची फारच प्रेम असेल फळांविषयी तर एक जेवण फळांचंच करा फक्त, दुसरं काहीच खाऊ नका. रात्री जेवण फक्त फळं खा, काही प्रॉब्लेम नाही, सगळं अलाउड आहे. त्यामुळे हे कुठल्याही अडचणी तुमच्या डाएट प्लॅनमध्ये येता कामा नये. लक्षात घ्या, वजन कमी करण्याचा कोणताही शॉर्टकट नाही, कोणत्याही औषधाने कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. इंटरनेटवर विकल्या जाणाऱ्या स्लिम स्वेट बेल्ट, ते तुम्ही धडधड धडधड करतात आणि घाम आला की तुम्हाला वाटतं अर्धा किलो कमी झालं, ते पाणी पिलं की पुन्हा वाढतं, पैसे जातात फक्त. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे, दुसरं कोणी करू शकत नाही. महत्त्वाचं लक्षात घ्या, डाएट प्लॅन सुरू केला उद्यापासून, तीन दिवसांनी मला फोन, सर तीन दिवस झाले अजून काहीच नाही.
वजन वाढवायला काही वर्ष लागले, पंचवीसाव्या वर्षी पन्नास किलो होतं, आता ते पंच्याहत्तर झालेलं ना वीस वर्षांनी, मग घालवायला एक दोन वर्ष द्याल की नाही? असं काही ते जादूची कांडी नाही आहे की आत्ता केलं लगेच उद्या कमी झालं, असं नाही. असं केलं तर तुमचे केस गळतील आधी. असे क्रॅश प्रोग्राम आहेत बाजारामध्ये उपासमार करून करणारे, तुम्हाला सुरकुत्या पडतात, केस गळतात, हे लक्षात घ्या. ते करायचं नाही आहे. तुम्ही एका चांगल्या मार्गावर चालत राहा, तुमचा टप्पा पोच येणारच आहे, ध्येय गाठाल तुम्ही. त्यामुळे तीन महिने डाएट प्लॅन, कुठल्याही डाएट प्लॅनचा इफेक्ट बघायचा असेल तर कमीत कमीत कमी तीन महिने प्रामाणिकपणे करणं तो आवश्यक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे परिणाम दिसायला लागतील, आधी पण दिसतील. दोन तपासण्या मी करायला सांगितले की diabetes च्या लोकांनी H B A one C आणि फास्टिंग इन्शुलिन या दोन तपासण्या करायच्या, रिपोर्ट मला पाठवायचे, मगच डाएट प्लॅन करायचा. मला न विचारता डाएट प्लॅन केला आणि रस्त्यात चक्कर येऊन पडला तर डॉक्टर दीक्षित जबाबदार नाही. आता एच बी ए वन सीमुळे काय कळतं आम्हाला? पाच पॉईंट सहापर्यंत सामान्य स्थिती आहे, नॉर्मल माणसं. पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट तीनला आम्ही प्री diabetes म्हणतो, मधुमेह पूर्व अवस्था. या अवस्थेत तुमचं जर निदान झालं तर तुम्हाला आयुष्यात कधीही diabetes होणार नाही, तुम्ही हा डाएट प्लॅन केला तर, लक्षात घ्या. diabetes प्रिव्हेन्शन होऊ शकेल. फास्टिंग इन्शुलिन दोन ते पंचवीस ही नॉर्मल रेंज असं पॅथॉलॉजिस्ट म्हणतात, पण जेव्हा तुम्ही उपाशी आहात तेव्हा तुमचं इन्शुलिन किती असायला पाहिजे? जितकं शून्याच्या जवळ तेवढं चांगलं. तर मी चार वर्ष करतो, चार पाच वर्ष, माझं इन्शुलिन साडेचार पाच असतं. तेच पूर्वी असायचं चौदा पंधरा असायचं, ते कमी झालं. काय याचा अर्थ काय की कमी इन्शुलिनमध्ये माझं काम चालतंय आता, सेन्सिटिव्हिटी टू इन्शुलिन वाढलेली आता. तर दोन ते पंचवीस तुमचं इन्शुलिन दहापेक्षा कमी असायला हवं. दहाच्या वर असेल तर बऱ्याच देशात त्याला प्री diabetes म्हणतात, लक्षात घ्या. तर या दोन तपासण्या करणं आवश्यक आहे. या तपासण्यांचे भाव खूप जास्त होते. महाराष्ट्रामध्ये अजूनही मुंबईला तुम्ही गेलात तर सोळाशे रुपये घेतात, सतराशे रुपये घेतात. सुदैवाने या कॅम्पेनमुळे या तपासण्यांचे भाव जे आहेत ते पुण्यामध्ये तरी सहाशे रुपयावर आलेले आहेत. आणि इथे गोलविलकर लॅब एक आहे, धांडेंच्या काही लॅब आहेत, हे सगळे लोक आपल्याला कॅम्पेनच्या लोकांना सहाशे रुपयाचा दोन तपासण्या करून देतात. आमचं कॅम्पेन म्हणून कुठली लॅब नाही, कुठला डॉक्टर नाही, पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी या कमी दरामध्ये स्टँडर्ड लॅब आहेत, मला असं मला माहिती आहे की पुण्यातले या चांगल्या लॅब आहेत, तर हे सहाशे रुपयात आता द्यायला लागले. त्यामुळे लातूर, औरंगाबाद, नांदेड, महाराष्ट्राचा सगळा भाग, नागपूर, मुंबई सोडून हे रेट आता कमी झाले. हाही कॅम्पेनचा एक चांगला फायदा झाला असं म्हणायला हरकत नाही. कारण मी त्यांना सांगितलं की लोक येतील या कॅम्पेनमधून, मला कधीच एक आत्ता एक पैसा नको आणि उद्या पण नको असणार आहे, जे काय द्यायचं ते पेशंटलाच द्या. आणि त्यामुळे ते बाराशेचे रेट सहाशेवर आले, हे लक्षात घ्या. तर हे असं घडलेलं आहे. या दोन तपासण्या करा. diabetes वाल्यांनी तर कराच करा, इतरांनी पण करून घ्या, तुम्हाला कळेल की तुम्ही प्री डायबेटिक आहात किंवा नाही.